शिकवलं येतो ऑफिसला चल मराठी कधी शिकवतो दाखवतो तुला मराठीमध्ये माफी माग मध्ये माफी मागतो तुम्ही नाही तुम्ही नाही मी मराठी माणसाच्या मी माणसाच्या मराठी माणसाच्या मराठी माणसाच्या भावना दुखवल्याबद्दल बंदर हात जोडून माफी मागतो हात जोडून हात जोडून माफी मागतो इथून पुढे मी करणार नाही इथून पुढे काय जोड हात जोड इथून पुढे मी मी मराठी शिकेल मराठी शिकेल मराठी बोलेल आणि हात जोडून बोल राजसाहेबांची माफी मागतो मी माफी मागतो राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो परत बोल सेम मी शिकवलं तुला आता बोल परत पुढे घे रे पुढे घ्या याचा व्हिडिओ घे राजसाहेबांची माफी साहेबांची माहिती नव्हती का वागतो ते पण सांग चूक झालं परत बोलशील मला मराठी येत नाही हा नाही तो अंडा नाही बोल ना नाही बोल नाही तुला न्यूज सांगतो हिशोबात राहायचं फालतू मात नाही दाखवायचा कळलं ना शिकवा विकवा काय येतो च शिकवतो तुला मी तु मराठी तु दोन दिवसात शिकशील आणि तुमचं क्लाईज आहे ना तो हो सर अरे बरे ठीक आहे चुकदर याच्यापुढे कुठल्याही कस्टमरला अशी कंप्लेंट आली ना नाही होणार मग दाखवतो तुम्हाला पण नाही होणार जोधपूरची कंपनी आहे लक्षात ठेवायचं मुंबईत काम करताय आणि त्याचा जो काही विषय आहे तो ऍडजस्ट करून घ्या काय जो काय ठीक आहे